महाराष्ट्राचा अभिमान हाय साताऱ्याची शान, आमचं काळीज बाबा राजे राजगादीचा स्वाभिमान. घ्या मुजरा हा मुजरा शिवेंद्र राजे मानाचा मुजरा, हा मुजरा हा मुजरा शिवेंद्र राजे मानाचा मुजरा, हा मुजरा हा मुजरा छत्रपतींना मानाचा मुजरा. ज्याने जपलाय कार्यकर्ता आमचा सच्चा दिलाचा नेता, किंग मेकर ठरला तर तुम्ही राजे म्हणतील तो विजेता. ज्याने जपलाय कार्यकर्ता आमचा सच्चा दिलाचा नेता, किंग मेकर ठरला तर तुम्ही राजे म्हणतील तो विजेता. केला निश्चय त्याने ठाम, केली कैक विकास काम, आणि बाण आमची शान राजगादीशी इमान. घ्या मुजरा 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 शिवेंद्र राजे मानाचा मुजरा, हा मुजरा हा मुजरा शिवेंद्र राजे मानाचा मुजरा, हा मुजरा हा मुजरा छत्रपतींना मानाचा मुजरा. हाय चर्चा साऱ्या जनात, राजे आमच्या मना मनात, असो प्रश्न किती बी मोठा मिळे उत्तर एका क्षणात. हाय चर्चा साऱ्या जनात, राजे आमच्या मना मनात, असो प्रश्न किती बी मोठा मिळे उत्तर एका क्षणात. हाय राजाच राजेपण, त्यात रुजलंय आपलेपण, तुमचा रुबाब दिमाखदार, व्यक्तिमत्व हाय देखण. घ्या मुजरा हा मुजरा शिवेंद्र राजे मानाचा मुजरा, हा मुजरा हा मुजरा शिवेंद्र राजे मानाचा मुजरा, हा मुजरा हा मुजरा छत्रपतींना मानाचा मुजरा.
पहिल्यांदाच गोडोली गावामध्ये काल गोडोलीच्या या अतिभव्य सुंदर मंदिरामध्ये प्राणप्रतिष्ठापनेच्या निमित्तानं महाराष्ट्राचा सन्माननीय श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले महाराज साहेब यांची तुला या ठिकाणी संपन्न झालेली आहे आणि आपण पाहू शकता भैरवनाथ मंदिरावर पताकांची भव्य आतिषबाजी, आकर्षक अशी पताकांची आतिषबाजी भैरवनाथ मंदिरावर आपण सर्वजण अनुभवतोय.
महाराष्ट्राचा अभिमान हाय साताऱ्याची शान, आमचं काळीज बाबा राजे राजगादीचा स्वाभिमान.
महाराज साहेबांचा सन्मान आणि सत्कार ॲडव्होकेट पी.जी.
महाराष्ट्राचा अभिमान हाय साताऱ्याची शान, आमचं काळीज बाबा राजे राजगादीचा स्वाभिमान.
बनकर साहेब यांच्या शुभहस्ते या ठिकाणी होतोय. ॲडव्होकेट पी.जी. बनकर साहेब यांना विनंती आहे, आपल्या शुभहस्ते महाराज साहेबांना भैरवनाथाची प्रतिमा, शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन आपण सन्मानित करावं.
घ्या मुजरा हा मुजरा शिवेंद्र राजे मानाचा मुजरा. हा मुजरा हा मुजरा शिवेंद्र राजे मानाचा मुजरा.
महाराज साहेबांचा सन्मान सत्कार Satara Mirror परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष सन्माननीय ॲडव्होकेट पी.जी.
घ्या मुजरा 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 शिवेंद्र राजे मानाचा मुजरा.
बनकर साहेब, त्याचप्रमाणे सन्माननीय धनाजी साहेब मोरे उपस्थितीमध्ये होतं.
हा मुजरा हा मुजरा छत्रपतींना मानाचा मुजरा.
महाराज साहेबांचा हा सन्मान आणि सत्कार भैरवनाथ मंदिर परिसरामध्ये होत असतानाच कोल्ड फायर वर्क या ठिकाणी सुरू होत आहे. भैरवनाथ मंदिराच्या या प्रांगणामध्ये हजारो भक्त भाविक महाराज साहेबांची छबी आपल्या कॅमेऱ्यामध्ये टिपता यावी यासाठी प्रयत्नशील आहेत. पुष्पहार घालून सन्मान्य महाराज साहेबांचं या ठिकाणी कौतुक केलं जात आहे. साई शक्ती पतसंस्थेच्या वतीने महाराज साहेबांना सदिच्छा आणि शुभेच्छा सन्माननीय व्यंकटराव मोरे बापू व्यक्त करतायत. अतिशय सुंदर हा क्षण आपण सर्वजण या कॅमेऱ्यामध्ये आपल्या डोळ्यांमध्ये साठवतोय. आपले लाडके महाराज साहेब राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री झालेले आहेत आणि त्याबद्दलचा सन्मान आणि सत्कार आलेले आहेत आणि नुकताच सार्वजनिक बांधकाम मंत्री पदाचा कार्यभार हा देखील त्यांनी स्वीकारलेला आहे. त्याबद्दलच कौतुक, अभिनंदन महाराज साहेबांचं गोडोलीकर वासियांच्या वतीने. कोणी बाजूला सरकणार नाही आता.
खूप खूप धन्यवाद.
राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री सन्माननीय श्रीमंत वाढवण्यासाठी या ठिकाणी भक्तिगीतांचा, भावगीतांचा सुरेल नजराणा हा देखील स्टेजवरून सादर होतोय. काही वेळातच स्वर सह्याद्रीचा याही गाण्याच्या कार्यक्रमाचा आपण आनंद घेणार आहोत. तत्पूर्वी सुभाष महाराज जाधव यांना विनंती असेल, आपण समारोपाचं गीत या ठिकाणी सादर करावं. धन्यवाद. आणखी एक विनंती आहे, शेखर मोरे पाटील यांच्या संकल्पनेतून या ठिकाणी राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री सन्माननीय श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले महाराज साहेब यांच्या नागरी सत्काराचं आयोजन केलेलं आहे आणि याच सत्काराबरोबरच महाराज साहेबांची साखरेमध्ये, गुलालामध्ये तुला देखील केली जाईल. महाराज साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी सायंकाळी 7:30 ते 8च्या दरम्यान महाआरतीचं देखील आयोजन केलेलं आहे. याच वेळेला कोल्ड फायर वर्क अर्थात आकर्षक फटाक्यांची आतिषबाजी ही मंदिरावर आपल्या सर्वांनाच पाहायला मिळणार आहे. गेले 2-3 दिवस या संपूर्ण सोहळ्याचं पौरोहित्य करत असलेले वेदमूर्ती आदरणीय याची नोंद घ्या. उतरण्यासाठी 2 चिन्हे आहेत. जर आपले ते कार्यकर्ते प्रकाश मामा, प्रकाश मामा त्या चिन्हावर जाऊन जाऊन सांगा, पलीकडच्या बाजूला उतरता येतंय, तो चिन्ह दाखवा, जरा तो चिन्ह दाखवा सगळ्यांना. हा, आणि एकच रांग करा, एकाच रांगेतून दर्शन घ्या, फार गोंधळ गडबड करू नका अशी सूचना आहे. पलीकडचा उतरायचा चिन्ह दाखवा सगळ्यांना, पलीकडचा उतरण्याचा चिन्ह दाखवा, जेणेकरून.